अमोना गावच्या शेतकऱ्यांचा थर्माकॉलवरून जीवघेणा प्रवास, आठवड्यात निर्णय न घेतल्यास जलसमाधीचा इशारा. चिखली तालुक्यातील अमोना गावातील शेतकऱ्यांना मागील 30 वर्षापासून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. शेतात जाण्यासाठी नदीवर ना पूल आहे ना रस्ता. त्यामुळे शेतकरी महिलांपासून लेकराबाळांपर्यंत शेतकरी नदी ओलांडताना थर्माकॉलच्या तुकड्यावर बसून आपला जीव धोक्यात घालतात. दरम्यान अनेक महिला आणि नागरिक नदीत पडल्याच्या घटना घडल्या असून अजूनही प्रशासनाकडून काहीच उपाययोजना करण्यात आली नाही. अमोना गावची शेती विदर्भ मराठवाडा सीमेवर आहे. गावाच्या लगत असलेल्या डोलखेडा धरणाचे पाणी नदीत साचल्याने शेतकऱ्यांना दररोज या धोकादायक प्रवासाला सामोरे जावे लागते. पूल नसल्याने अनेकांची शेती पडीक पडते. ज्यांनी शेती केली आहे त्यांना पिके काढणेही डोकेदुखी ठरते. शेतकरी मागील 3 दशकापासून जालना छत्रपती संभाजीनगर येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात अधिकाऱ्यांना भेट देत आहेत. तसेच आमदार, खासदार, मंत्री यांना वारंवार अर्ज देऊन मागणी केली. मात्र या शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे कोणीही गांभीर्याने लक्ष दिले नाही. नुसत्या चक्रात सुरू आहेत, पण पुलाच्या कामाला सुरुवात नाही. याच डोलखेडा धरणाच्या पाण्यामुळे अनेकांच्या शेतात दरवर्षी पाणी शिरते. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते, पण या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सुद्धा मिळत नाही. अशा परिस्थितीत शेती करून कुटुंब चालवणे ही मोठी कसरत ठरत आहे. शेतकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की येणाऱ्या आठवड्यात नदीवर पूल बांधण्याचा ठोस निर्णय घेतला नाही तर आम्ही सामूहिक जलसमाधी घेऊ. त्यामुळे प्रशासन आणि जनप्रतिनिधींवर तातडीने उपाययोजना करण्यासाठी दबाव निर्माण झाला आहे. अमोना गावातील शेतकऱ्यांचा 30 वर्षाचा जीवघेणा प्रवास आता सहनशक्तीच्या पलीकडे गेला आहे. गावकऱ्यांचा संयम संपला असून सरकारने याकडे गंभीरपणे लक्ष न दिल्यास उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
समस्या म्हणजे आमची जायाची समस्या आहे. जाण्याची समस्या म्हणजे इथं डोलखेडा धरण आहे, ते विदर्भ मराठवाड्यामध्ये आलं आणि ज्यांची जी जमीन आहे ही पूर्ण मराठवाड्यातली विदर्भातली गेलेली आहे. आणि आम्हाला जो जाण्याचा प्रश्न आहे, 1000 हेक्टर जमीन आमची नदीच्या पलीकडे आहे आणि आम्हाला जायची व्यवस्था नाही. आम्ही वारंवार जालना ऑफिस, लघुपाट बांधारेला दिला, त्याच्यानंतर आपल्याकडे आमदार खासदार सगळ्याकडे निवेदन दिलं, पण आमचा कोणी दखल घेतली नाही. एक दिवस येते फक्त आणि व्हिजिट देते आणि परत जाते, त्याच्यानंतर कोणी येत नाही आणि आम्हाला कसं तरी जावं लागतं म्हणून आम्ही हा थतुरमुतूर होडीचा प्रवास सुरू केला.
काय तुमचा इशारा काय आहे?
आमचा इशारा असा आहे की आम्हाला 8 दिवसात न्याय भेटला तर बरं, नाही तर आम्हाला तर इथं जलसमाधी नाईलाजानं घ्यावाच लागणार.
या रस्त्यामुळं पाणी आल्यामुळं आमचे लेकरं शाळेत जात नाहीत. आम्हाला शेतात राहिलो होतो साहेब आम्ही. आणि इथून पुढं आम्हाला जर हा पूल जर नाही झाला साहेब, तर आम्ही येत्या 8 दिवसात शासनाला हाच इशारा देतो की बा आम्ही 500 शेतकरी तर आत्महत्या करू आणि पैसा जबाबदार पूर्ण शासन राहील. त्याच्यानंतर साहेब आम्हाला 8 दिवसाच्या आत त्याने लेखी निवेदन द्यावं. आतापर्यंत आम्हाला प्रत्येकानं असे चॉकलेट दिले साहेब, आणि आम्ही फक्त 15 ते 25 वर्षापासून आम्ही असंच घासत गेलो याच्यासोबत. जर 8 दिवसाच्या आत आम्हाला लेखी निवेदन नाही दिलं तर आम्ही 9व्या दिवशी सर्व घरा कुटुंबासोबत सर्व 500 शेतकरी आत्महत्या करण्यास तयार आहे.